हाय हॅलो, तर आज बघूयात आपण पालकाचं गरगटं. तर इथे मी पालक धुवून चिरून घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आता आपण पालक, तुरीची डाळ मी थोडी भिजत घातली होती, टोमॅटो आणि थोडं मोठं कुटलेलं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालूयात. आता इथे आपण याला 4 शिट्ट्या काढूयात, म्हणजे हे छान शिजेल. तर इथे आपण या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, बघू शकता छान शिजलेलं आहे. थोडंसं आपण गरगटून घेऊया, हे थोडंसं मिक्स होऊ दे. तर इथे आता आपण याला फोडणी तयार करून घेऊयात. तर इथे पॅनमध्ये मी 1 चमचा तेल, मोहरी, जिरे, थोडासा लसूण, थोडा कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. तर ह्याला छान आपण परतून घेऊयात. आता इथे आपण हिंग, हळद आणि घरगुती लाल तिखट याला छान मिक्स करून घेऊयात. आता इथे जे पालकाचं जे शिजलेलं मिश्रण आहे ते आपण ह्याच्यात ॲड करूयात. थोडंसं मीठ आणि छान याला उकळी काढून घेऊयात. छान आपलं पालकाचं गरगटं असं तयार आहे. बाय.